नमस्कार, आपलं सर्वांचं प्रियंकास रेसिपीमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पातळ आणि कुरकुरीत असे डोसे तसेच एकसारख्या रंगावरती कसे भाजायचे यासाठी डाळ आणि तांदूळ याचं परफेक्ट प्रमाण आज आपण पाहायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही इथे रेशनचे तांदूळसुद्धा घेऊ शकता. 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी चणा डाळ घेतलेली आहे. 1 चमचा मेथी दाणा घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर इथे आपण डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये डाळ तांदूळ बुडेल इतकं पाणी घालायचं आहे आपण यामध्ये. आता आपण डाळ आणि तांदूळ 4 तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. 4 तास झालेले आहेत. आता आपण उघडून बघूया. छान असे भिजलेले आहेत डाळ आणि तांदूळ. आता डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. डाळ आणि तांदूळ भिजत ठेवताना जे पाणी आपण वापरलं होतं तेच पाणी आपण वाटताना वापरायचं आहे. याने फर्मेंट व्हायला खूप मदत होते. आता आपण इथे बारीक असं वाटून घेतलेले डाळ आणि तांदूळ. तर डाळ आणि तांदूळ आपण अशाच पद्धतीने वाटून घ्यायचे. तर इथे आपण सर्व डाळ आणि तांदूळ वाटून घेतलेले आहेत आणि एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे घेतलेले आहे. आणि अशा पद्धतीने आपण बॅटर एका मोठ्या चमच्याने फिरवून घ्यायचे आहे, जेणेकरून छान अशी जाळी येते बॅटरला. आता आपण हे डोशाचं पीठ 8 तासासाठी फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. आता 8 तास झालेले आहेत, उघडून बघूया झाकण. छान असं फुललेलं आहे पीठ. पळीने आपण जाळी आलेली आहे का बघूया. छान अशी जाळी आलेली आहे डोशाच्या बॅटरला. छान असं फर्मेंट झालेलं आहे डोशाचं बॅटर.
आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे यामध्ये. जितकं आपल्याला पातळ हवं असेल डोशासाठी तितकं ठेवायचं आहे आपण. इडलीसाठी आपण पीठ वापरतो त्यापेक्षा थोडं पातळ करून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ तयार आहे आणि इथे आपण गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावरती 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि असं रुमालाने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळे तव्याचं टेम्परेचर कमी होतं. पाणी पण असं रुमालाने पुसून घ्यायचं आहे, त्यामुळे एकसारखा रंग येतो डोशाला. आता आपण पॅनवरती एक पळी डोशाचं बॅटर टाकायचं आहे आणि एकाच दिशेने आपण अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. वरचं पीठ सुकल्यानंतर आपण यावरती तेल टाकायचं आहे आणि आता आपण साईडने तेल सोडून घेऊया आणि डोशावरती पण आपण तेल टाकायचं आहे. आणि आता आपण गॅसची फ्लेम मोठी करायची आणि एकसारख्या रंगावरती आपल्याला डोसा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण डोसा दुसऱ्या बाजूनेही परतून घेऊया. तुम्हाला जर एकाच बाजूने डोसा भाजून घ्यायचा असेल तर तुम्ही असाच काढू शकता. मी इथे दोन्ही बाजूने डोसा भाजून घेणार आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता एकसारखा रंग आला आहे डोशाला. आता आपण 2 मिनिटांसाठी असाच दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. आता आपण डोसा पलटून काढून घेऊया. खूपच छान क्रिस्पी झाला आहे. तर इथे अजून एक डोसा बनवून दाखवणार आहे मी. आता आपल्याला तेल टाकायची गरज नाही, पाणी टाकूनच आपण पुसून घ्यायचं आहे. मी एक पळी डोशाचं बॅटर घेतलेलं आहे आणि असं एकाच दिशेने फिरवून डोसा पसरवून घ्यायचा आहे. तव्याचा टेम्परेचर जास्त असला तर डोसा नीट पसरवता येत नाही आणि पातळ पण होत नाही. त्यासाठी आपल्याला तव्याचा टेम्परेचर कमी करणं खूप गरजेचं असतं, त्याने डोसा छानपैकी पसरवता येतो.
इथे आपला दुसरा डोसा पण असाच तयार झालेला आहे. अगदी कुरकुरीत असा डोसा तयार आहे. आणि इथे आपले डोसे तयार आहेत. खूपच कुरकुरीत असे डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने डोसे बनवून बघा आणि कमेंट करून कळवा. चॅनलला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचसोबत सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.